सर्वांना जय शिवराय. मी आपला कृष्णा पाटील, श्रावणी ग्रुप, नांदेड. तर सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सण तर बैलपोळ्याचा आलेला आहे, पण आता एक शेतकऱ्यावरती एक आसमानी संकट आलेलं आहे, ते म्हणजे मुसळधार पावसाचं. ज्या मुसळधार पावसामुळे आता सर्व पिके नास्तानाबूत झालेली आहेत. म्हणजे आता पिकामध्ये काही शिल्लकच राहिलं नाही, कारण की प्रत्येक नदी, ओढे, नाले यांना पूर आलेला आहे आणि ते पुराचं पाणी सर्व शेतीमध्ये घुसलेलं आहे. त्या कारणाने सर्व पीक आता नास्तानाबूत झालेले आहेत. तर आता नास्तानाबूत झाले तर आता दुसरा तर पर्याय नाही, कारण संकट तर निसर्गाचं आहे. तर त्यावरती एक उपाय म्हणून आपण पीक विमा भरला होता. तर आता पीक विमा भरला होता, तर आता पीक विम्याचा क्लेम करणं आपल्याला आता अत्यंत गरजेचं आहे. गरजेचं म्हणजे करणेही करणे आहे, कारण क्लेम केला तरच आपल्याला आता ते जेवढं पीक नुकसान झाले आहे तेवढ्याची आपल्याला भरपाई मिळणार आहे. पण आता कसं झालेलं आहे, आता पीक विम्याची तक्रार करायची तर आहे, पण त्याच्यासाठी आता काय पर्याय आहेत? आता ते त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की पीक विमा तक्रार करण्यासाठी दोन पर्याय आहेत. एक पर्याय आहे कॉल करायचा आहे टोल फ्री नंबरवर आणि दुसरा पर्याय आहे क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशन. तर आता सर्वप्रथम आपण कॉलची प्रोसेस जी आहे ती जाणून घेऊया. आता कॉल, आता जेव्हा आपण पीक विमा भरला होता, तर पीक विमा भरल्याच्या नंतर आपल्याला एक रिसिप्ट मिळाली आहे पीक विमा पावती म्हणून. तर ती पीक विमा पावती आपल्याला सोबत घ्यायची आहे. पीक विमा पावतीवरती एक सर्वात खाली एक टोल फ्री नंबर दिलेला आहे कंपनीचा. त्या टोल फ्री नंबरवरती आपल्याला कॉल करायचा आहे आणि कॉल करण्या अगोदर आपली जेवढी माहिती आपण पीक विमा भरतीवेळेस दिली होती तेवढी सर्व माहिती आपल्या जवळ पाहिजे. म्हणजेच कसं, बँकेचं पासबुक, पीक विमा पावती, आधार कार्ड, सातबारा ह्या गोष्टी आपण जवळ, पीक पेरा, सर्वात महत्त्वाचं पीक पेरा, कारण ती पीक पेरणी कधी झाली ती पण तारीख विचारणार आहेत, ते विचारतात. तर त्यामुळे आपल्याला पीक पेरणं म्हणजे जेवढे आपण पीक विमा भरतेवेळेस कागदपत्र दिले होते तेवढे कागदपत्र आपल्या जवळ ठेवायचे आणि नंतरच कॉल करायचा. आता कॉल जवळपास ते 10-15 मिनिटं, 5 मिनिटं उचलतच नाहीत, कारण त्यांना कसं वेटिंग राहते, कारण प्रत्येक शेतकरी आता तेच करत आहे. तर त्यामुळे काय करायचं, आपण प्रयत्न करत राहा. जोपर्यंत कॉल लागत नाही तोपर्यंत आपल्याला प्रयत्न करणेही करणे. 10 मिनिटं लागो, 15 मिनिटं लागो, 20 मिनिटं लागो, 1 तास लागो, पण आपल्याला प्रयत्न करायचेच आहेत. कारण की क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशनपेक्षा जी आपण टोल फ्री नंबरवरतून जी तक्रार करतो ना, ती तक्रार 100% जवळपास सक्सेस रेटमध्ये असते. कारण कसं आहे, क्रॉप इन्शुरन्समध्ये आपल्याला बरेच काही माहिती भरावं लागते. त्या माहितीमध्ये काही चूक झाली तर आपला फॉर्म रिजेक्ट होतो, म्हणजे क्लेम आपला रिजेक्ट होतो. पण तेच जर आपण क्रॉप इन्शुरन्स कंपनीला जर आपण कॉल केला टोल फ्री नंबरवरती, तर आपला रिजेक्ट होण्याचा चान्स कमी आहे. कारण की फक्त त्यामध्ये काही जी माहिती विचारणार आहेत आपण तेवढीच माहिती सांगणार. आता माहिती विचारणं, माहितीमध्ये एक ठिकाणी असं आहे की ते विचारतात की नुकसान कधीची झालेली आहे, तर नुकसान ही 72 तासाच्या मधले सांगायचे आहे. म्हणजेच आपण जर आज कॉल करतोय, आज क्लेम करतोय, तर तारीख आपण आजची सांगायची आहे किंवा कालची सांगायची आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरी तारीख सांगू नका, नाहीतर आपला क्लेम रिजेक्ट होतो आणि रिजेक्ट जर झाला तर आपल्याला त्याची भरपाई मिळणार नाही. हे सर्व शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक ही गोष्ट करायची आहे. कारण जर तुम्ही 72 तासाच्या नंतर सांगितलं सर, जर सांगितलं तर तुम्हाला क्लेम मिळणार नाही. ही एक गोष्ट ध्यानात ठेवायची आहे. आणि त्यांनी जी माहिती विचारली तीच ॲक्युरेट माहिती आपल्या डॉक्युमेंटवरती जी आहे तीच माहिती सांगायची, इतरत्र कोणतीही माहिती सांगायची नाही. यांना असं सांगितलं, त्यांना तसं, त्यांना काल क्लेम केलता, त्यांना अशी माहिती सांगितली होती, मी तीच सांगतो, होत नाही. कारण त्याची कालची तारीख होती, त्यांना दुसरी तारीख सांगितली, तुम्ही आज करताय तर तो आजची तुमची तारीख वेगळी असणार आहे. त्या कारणानं ही महत्त्वाची गोष्ट. आता दुसरा मुद्दा जो आहे क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशन. आता क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशनमध्ये कशी आपण क्लेम दाखल करू शकतो, कशा प्रकारे आपण आपल्या पिकाच्या नुकसानीचा क्लेम दाखल करू शकतो, तर आपण हे लगेच पाहूया. चला तर मग आपण आता आपल्या क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशनमध्ये जाऊ.
सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनवरती जायचे आहे. तर प्ले स्टोअर माझं वरतीच आहे, त्यामुळे मी प्ले स्टोअरवरती दाबत आहे. आणि यामध्ये आपल्याला इथं सर्च बारमध्ये इथे खालच्या साईडला येते बघा, आता नवीन अपडेट आलेलं आहे त्यामुळे सर्च बार खाली येते. तर सर्चवर क्लिक केल्यानंतर वरती पुन्हा सर्च बारचं ऑप्शन येते, त्यामध्ये आपल्याला क्रॉप इन्शुरन्स असं नाव टाकायचं आहे. क्रॉप इन्शुरन्स नाव टाकल्यानंतर लगेच खाली क्रॉप इन्शुरन्स ॲप म्हणून असं आपल्याला येईल किंवा क्रॉप इन्शुरन्स, या दोन्हीपैकी एक कोणत्यावरती एकावरती क्लिक करायचं. आता हे क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली येते बघा क्रॉप इन्शुरन्सचा लोगो आणि क्रॉप इन्शुरन्स येईल. आता मी हे ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे कारण माझं इन्स्टॉल दाखवत आहे आणि मला ओपन करण्याची परमिशन देत आहे डायरेक्टली. तर त्यामध्ये इथं जे ओपन आहे याऐवजी तुम्हाला इन्स्टॉल ॲप्लिकेशन, त्यावरती इन्स्टॉल करा, इन्स्टॉलवरती दाबायचं. नंतर 5 MBचं 477 जवळपास 5 MBचं ॲप्लिकेशन आहे, ते लगेचच्या लगेच इन्स्टॉल होऊन जाईल. इन्स्टॉल झालं की तुम्हाला पण हे ऑप्शन येईल. तर त्यानंतर आता इन्स्टॉल झाल्याच्या नंतर आपण आता हे ॲप्लिकेशन ओपन करूयात. तर आता लगेच चला तर लगेच आपण ॲप्लिकेशन ओपन करूयात. तर हे बघा, मी आता ॲप्लिकेशन ओपन केलेलं आहे. थोडा लोड घेईल. लोड घेतल्याच्या बाद आपल्याला एक सेकंड जी प्रोसेस करायची आहे त्यासाठी 4 टॅब दिलेले आहेत. त्या 4 टॅबमध्ये आपल्या कामाचा जो टॅब आहे आपण त्याच्याविषयीच माहिती घेऊ. डायरेक्टली आपल्याला कंटिन्यू ॲज अ गेस्ट हा टॅब म्हणजे 3 नंबरचा tab, continue as a guest या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर कंटिन्यू ॲज अ टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जी आपली पीक विम्याची पावती आहे ती समोर ठेवायची आहे, कारण याच्या पुढची स्टेप आता पीक विम्याची माहितीच भरण्यासाठी येणार आहे. तर पीक विमा जी पावती भरली होती ती पावती आपल्याला जवळ ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला क्रॉप लॉस दाखवायचा आहे, म्हणजे आमचं जे नुकसान पिकाचं नुकसान आहे ते आम्हाला दाखवायचं आहे, याची आम्हाला रिपोर्ट करायची आहे. तर त्यामुळे इथं बघा, इथं पण 3 नंबरचा टॅब आहे क्रॉप लॉस. तर आपल्याला या क्रॉप लॉसवरती आपल्याला दाबायचं आहे. तर क्रॉप लॉसवरती क्लिक केल्यानंतर आता याच्यानंतर लगेच आपल्याला 2 ऑप्शन आले ते क्रॉप लॉस इंटिमेशन आणि क्रॉप लॉस स्टेटस. स्टेटस म्हणजे आपण जर क्लेम केला असेल तरची गोष्ट आहे. तर आपल्याला सर्वप्रथम आता अगोदर आपल्याला क्रॉप लॉस दाखवावं लागेल, त्याच्यानंतर आपल्याला ते स्टेटस चेक करायचं. त्यामुळे आता आपण क्रॉप लॉस इंटिमेशन यावरती क्लिक करूया. यावरती क्लिक केल्यानंतर समोरचा टॅब आले, इथं आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो आपला चालू नंबर आहे कंटिन्यू चालू राहतो तो नंबर टाकायचा. आता मी माझा मोबाईल नंबर इथं टाकून घेतोय. इथं मी माझा मोबाईल नंबर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. आता मी सेंड OTPवर क्लिक करतोय तर लगेचच्या लगेच आपल्याला एक OTP येऊन जाईल. तो OTP आपल्याला इथं आता इथे टाकायचा आहे. हे बघा, मला OTP आलेला आहे. तर आता मी इथं OTP टाकून घेत आहे.
हां, आता OTP टाकल्यानंतर आता पुढचं पेज ओपन होतं आहे. आता पेज ओपन झालं आता तर पेज आता स्टार्टिंगपासून एक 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 टॅब जे आहेत ते आपण बघूयात. आता सर्वप्रथम काय म्हणतात, सीझन निवडा. आपलं कोणतं सीझन आहे सध्या चालू, तर आपलं खरीप चालू आहे, तर आपण खरीप निवडायचं आहे. त्यानंतर इयर म्हणजे कोणतं इयर चालू आहे, म्हणजे कोणत्या इयरचा आपल्याला लॉस दाखवायचा आहे, तर कोणत्या पीक विमा हे कोणत्या खरे म्हणजे पीक विम्याची सन काय होता. तर आपण आता 2023 आता झालं आहे, 2024वर क्लिक करू, कारण 2024 आपल्या पावतीवरती दिलेलं आहे, 2024 खरीप. त्यानंतर सिम निवडायचे. सिम याच्यामध्ये प्रधानमंत्री फसल बीमा योजना म्हणजेच सोयाबीन, कापूस, तूर यांच्यासाठी येते. आणि weather based crop insurance scheme म्हणजे हे आपल्या फळपीक म्हणजे केळी, मोसंबी, संत्री, चिकू यांच्यासाठी. त्यामुळे आपण प्रधानमंत्री फसल बीमा योजना यावरती क्लिक करूया. त्यानंतर केल्यानंतर दुसरा टॅब एक ओपन झालेला आहे, स्टेट. स्टेट म्हणजे आपलं राज्य निवडायचं आहे इथं. तर आता आपलं महाराष्ट्र आहे, मग महाराष्ट्र निवडून घेऊ आणि सिलेक्ट यावरती क्लिक करायचं आहे. आता सिलेक्ट यानंतर केल्यानंतर दुसरं पेज ओपन होते. आता दुसरं पेज ते काय म्हणते, तुम्ही पीक विमा कुठं भरलाय, म्हणजे तुम्ही आता पीक विमा स्वतः भरलाय, CSC केंद्रावर भरलाय का बँकेमध्ये घेतलाय. आता जास्तीत जास्त जण CSC केंद्रावर भरतात म्हणून आपण CSC यावरती क्लिक करूया. त्यानंतर खाली एक टॅब आहे की बाबा तुमच्याकडे ॲप्लिकेशन नंबर आहे का, पावती नंबर आहे का, तर हो आमच्याकडे पावती नंबर म्हणून आपल्याला इथे खाली एक स्विचचं बटन दिले आहे, त्याला चालू करायचं आहे. म्हणजे आता आलं बघा निळा ॲरोवाला. निळा आल्यानंतर आता खाली लगेच टॅब ओपन झाला, आपल्याला ॲप्लिकेशन नंबर टाका. तर मी इथं आता माझ्यापाशी जो करंटमध्ये आहे तो ॲप्लिकेशन नंबर टाकून घेत आहे. तो ॲप्लिकेशन नंबर तुमच्या पावतीवरती सर्वात वरच्या कोपऱ्यामध्ये असतो, तो ॲप्लिकेशन नंबर आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. हे बघा आता माझ्यापाशी असलेला एक मी पॉलिसी नंबर आता मी टाकून घेतला आहे. यानंतर डन यावरती क्लिक करत आहे. डनवरती क्लिक केल्यानंतर चुकीचा झालेला आहे. इथे पॉलिसी नंबर काळजीपूर्वक टाका, कारण इथं 20 ते 21 आकडे आहेत, तर त्यामध्ये एक ना एक आकडा आपल्याला जपून टाकायचा आहे. आणि यानंतर डन यावरती क्लिक करायचं आहे. डन यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला पॉलिसी नंबर आपला दिसून येईल. आता या पॉलिसी नंबरच्या साईडला इथे एक चेकबॉक्स दिलेला आहे. पॉलिसी नंबरच्या साईडला चेकबॉक्स दिला आहे, यावरती आपल्याला कोणाचे 2 असतील 2 पॉलिसी असतील 2, 3 असतील 3 असेल. तर आता इथे माझं एकच आहे, तर यावरती क्लिक करतोय. तर यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला लगेच बघा आता HDFC यावरती बघा आता कंपनी कोणती आहे, नाव काय आहे, स्टेट वगैरे आपण जे पीक विमा भरला होता त्याची सर्व माहिती येत आहे. तर त्यानंतर आता आपण पिकं किती टाकले होते. आता काही काही जणांचे 2 गट नंबर असतात, 3 गट नंबर असतात, कोण्या गटामध्ये सोयाबीन असते, कोण्यामध्ये कापूस असते. तर जे आपण पीक विमा भरला होता त्यानुसार आपल्याला पीक दाखवते. तर आता यांचे 2 गट नंबर आहेत आणि यांचा दोन्हीमध्ये पण सोयाबीन आहे, त्यामुळे मी आता आहे ना आपलं पीक आता इथे एक चेकबॉक्स दिला आहे बघा, या दोन्ही केसरी कलरचं जे जे टॅब दिलेलं आहे त्याच्यामध्ये पिकाची माहिती दिलेली आहे आणि ते एक चेकबॉक्सचा एक चौकोनी डब्बा दिलेला आहे, त्या डब्यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. आता मी सर्वप्रथम पहिल्या डब्यावरती क्लिक करतोय. आता पहिल्या डब्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढचं टॅब ओपन झाले. आता पुढच्या टॅबमध्ये आता सर्वात महत्त्वाचं आहे आपली जे क्लेम दाखल करायचे ती सर्व माहिती आता आपल्याला इथं भरायची आहे. तर पहिला टॅब आहे टाईप ऑफ इन्सिडन्स, म्हणजे नुकसानीचा प्रकार कोणता आहे. नुकसानीचा प्रकार याच्यामध्ये आपला आता सरळ सरळ आहे की बाबा पाणी जास्त पडलेलं आहे म्हणजेच मुसळधार पाऊस, त्यामुळे आपण एक्सेस रेनफॉल हा टॅब निवडायचा आहे. त्यानंतर date of incidence, date of incidence आपला त्या प्रथम अगोदर जे आपण एक्सेस रेनफॉल केले याच्यामध्ये ज्या गोष्टी आहेत ते बघा. आता बऱ्याच आहेत त्याच्यामध्ये, स्ट्रॉम आहे, अनसिजनल रेन आहे, ऑदर, यामधलं आपल्याला फक्त एक्सेस रेनफॉलच निवडायचं कारण मुसळधार पाऊस झालेला आहे. त्यानंतर date of incidence, date of incidence ही तारीख 72 तासाच्या मधली टाकायची आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे. जर इथं तुम्ही 72 तासाच्या नंतरची जर तारीख टाकसाल तर हे सरळ सरळ तुमचा रिजेक्ट होऊन जाईल फॉर्म, म्हणजे जे क्लेम आहे तुमचा रिजेक्ट होईल, तुम्हाला जी भरपाई मिळणार होती ती भरपाई मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला जी तारीख निवडायची, आता मी आज क्लेम करतोय, काल का पाऊस पडलाय आणि आज पण पडलाय, तर मी आजची तारीख दाखवणार. हे बघा आज 2 तारीख आहे, मी 2 तारखेची तारीख दाखवतोय. त्यानंतर status of crop at the time of incidence, म्हणजे ज्या दिवशी नुकसान झालेले आहे त्यावेळेस तुमचं जे पीक आहे कोणत्या स्थितीमध्ये होतं. आता 2-3 स्थिती असतात. आता हे बघा याच्यात स्टँडिंग क्रॉप म्हणजे पीक उभं होतं आमचं, हार्वेस्टेड म्हणजे कापलेलं, आणि cut spread bundled condition for drying म्हणजे हे कापून आपण खलर विलर केलं त्यावेळेसचे. तर आपलं आता स्टँडिंग क्रॉप आहे, त्यामुळं आपण स्टँडिंग क्रॉपवरती क्लिक करूया. याच्यानंतर पर्सेंटेज, आता पर्सेंटेज किती टाकायचं तुमच्या, आता तुम्हाला तर माहिती तुमचे नुकसान किती झालेलं आहे. आता ज्यांना पूर गेलेला आहे ज्यांच्या वावरामध्ये त्यांचं सरळ सरळ 100% नुकसान आहे, तर आमच्या तर गेलेलं आहे तर आम्ही 100% नुकसान टाकत आहे. आता त्यानंतर रिमार्क वगैरे काही द्यायची गरज नाही. अपलोड डॉक्युमेंट याच्यामध्ये आपल्याला जो आपल्या नुकसान झालेलं आहे त्याचा फोटो अपलोड करायचा. त्यात हे बघा इथे एक ॲरो दिलेला आहे, ग्रीन बार आहे, त्याच्यामध्ये एक ॲरो दिलेला आहे. त्या ॲरोवरती क्लिक केलं की आपला सरळ सरळ कॅमेरा ओपन, इथं तुम्हाला परमिशन मागेल तर सर्व परमिशन अलो करून टाकायचं. आपला कॅमेरा ओपन होईल. कॅमेरा ओपन झाला आपल्याला आपण नुकसानीचा फोटो दाखवायचा. आता तर मी तर व्हिडिओ करत आहे त्यामुळे मला फोटो तर घेता येणार नाही. आपले जे नुकसान झाले त्याचा फोटो घ्यायचा, फोटो क्लिक करायचा. फोटो क्लिक करून इथं बघायचं, इथं रॉंग आणि राईट दोन ऑप्शन आहेत. तर या राईटवरती आपल्याला म्हणजे फोटो व्यवस्थित आला असेल तर ठीक आहे, येस करायचं, नाही आला तर पुन्हा रिटर्न करायचा, रॉंगवर दाबायचं आणि पुन्हा रिटर्न करायचं. आता माझ्यापाशी तर पर्याय नाही, मी फक्त दाखवत आहे तुम्हाला, म्हणून या राईटवरती क्लिक करायचं. आता फोटो इथं आपल्याला फोटो इथं दिसून जाईल. आता मी ब्लॅक आहे, काही घेतलेलं नाही त्याच्यामुळे ब्लॅक आहे. त्याच्यानंतर आपली माहिती चेक करा, सर्व मोबाईल नंबर वगैरे, आधार नंबर वगैरे सर्व गोष्टी चेक येतात. आणि इथं सबमिट, शेवटची स्टेज आहे सबमिट. या सबमिटवरती क्लिक केलं की आपला क्लेम हा कंपनीला दाखल होतो. कंपनीला दाखल होईल क्लेम. दाखल झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच एक डोकेट ID म्हणजे आपण जे रिपोर्ट दिला होता त्याची डोकेट ID म्हणजे या पद्धतीने आपला समजा हे जे क्रॉप इन्शुरवरती आपण क्लेम केला होता तो झालेला आहे. आता काही कस्टमरांचे पीक जास्त आहेत, म्हणजे आता यांचे आताच पाहिले होते ना 2 सोयाबीनचे पीक आहेत, तर आपल्याला दोन्हीचा पण दाखवावं लागणार आहे. त्याच गोष्टीसाठी लगेच बॅक आहे, म्हणजे ते झाल्याच्या बाद बॅक आलं लगेच 2 नंबरचं सिलेक्ट करायचं आणि सेम प्रोसेस सर्वांची, फोटो वगैरे सर्वांचे सेम प्रोसेस करायचे आहे. धन्यवाद. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या श्रावणी ग्रुपला जॉईन व्हा. धन्यवाद.